बघ.
ह्या गरीब बाईच्या लक्ष्मी बघा तुम्ही कसले केले त्या. तर हे असं वरण सुरुवात करतो तुम्हाला. वर अगोदर तुम्हाला हे ढोबळं ढोबळं पडलेलं दिसतील.
हाय का कडून चांगलं तेवढं दाखवत नाही, चांगलं तेवढं दाखव.
ही वर अगोदर तुम्ही बघून घ्या, असं ढोबळं ढोबळं पडले. तिकडं लसूण बांधलाय. त्यानंतर ही लग्नातल्या दोन चिनोरी बांधल्यात वरती. थोडंसं खाली आल्यानंतर ही तीन जाळ्या दिसतात, हिरवी, पिवळी आणि हिरवी. ही मिशोवरनं मागवले, त्याच्यामध्ये लाईट आहे, त्याच्यामध्ये पण ती मिशोवरूनच आलेलं आहे. त्यानंतर ही 200 रुपयाची साडी आहे, ती पण मामानं दिलेली आहे. त्यांचं नाव ठेवायच्या कार्यक्रमामध्ये ह्या दोन साड्या, त्या दोन साड्या नेसवलेल्या आहेत लक्ष्मीला.
आई बघ कसं आई असलं दाखवत असती.
प्लस हे सगळं घेतलेलं आहे ह्या वर्षी गळ्यातलं. ते टोप आहे जवळजवळ 4-5 वर्षापूर्वीचा. तर कसं दिसतंय बघा तुम्ही. <clears throat> त्यानंतर ही इकडे एक साडी लावलेली आहे आणि इकडून एक लाईट लावलेली आहे.
असलं एवढं दाखवायचं नसतं, महत्वाचा मुद्दा सांग.
इकडं दोन पुढं हे लावले, ते दरवाजाचे दोन तोरण एकत्र करून इथं लावलेलं आहे. एक स्वस्तिकचं आहे आणि एक गणपतीचं आहे. त्यानंतर इकडे एक ते झुरमुळे लावलेले आहेत. <clears throat> इकडं पण हे असलं काय म्हणतात त्याला, असली गाठ बांधून ठेवली होती रात्री, हे सोडलेलं आहे असं. <clears throat> त्यानंतर खाली बघितल्यानंतर लक्ष्मीच्या हातामध्ये 500-500 रुपयाच्या दोन नोटा ठेवलेल्या आहेत. त्यानंतर खाली गणपती बाप्पामधनं वाकून बघतात. नंतर खाली इकडं लक्ष्मीची एक मूर्ती आहे ना, तांब्याचा नारळाचं पाणी. इकडे एक कुंडी ठेवली फुलाची. नंतर इकडं काय म्हणतात त्याला, कसलं फुलाचं आहे, कुलछडीच्या फुलाचं झाड आलेलं उगवून ते ठेवलंय. परत आहे ना 4 दिवसापूर्वी अगोदरच एक ह्याच्यामध्ये मका, गहू आणि मका असं लावली होती, ती आता ठेवलेली आहे. इकडं तुळशीचं झाड ठेवलंय. त्यानंतर जिलबी आणले, त्यानंतर मोदक आहेत, लाडू आहेत, हे काय म्हणते त्याला, कानोला आहे, जिलेबी, काय म्हणते त्याला, काटेशेव. त्यानंतर चिवडा, चिवड्यामध्ये शेव नव्हती सकाळी टाकली.
सगळं सांग काय असेल ती.
त्यानंतर ही काय ह्याला काय म्हणते, अनारस. त्यानंतर ही नैवेद्य ठेवलेला आहे, भात, भाजी, भजी, पोळी, शंकरपाळी, कानोला, पापड. पापड बघा टेक्नॉलॉजी वापरली आहे ना, वितळत काय सादळत्यात म्हणून ते प्लास्टिकच्या पिशवीत बांधून ठेवलेत. तर खतरनाक सिस्टीम. इकडे एक राधाकृष्णाची मूर्ती आहे, त्यांना हार घातलेला, ते हार जरा निघलाय.
म्हणून तर व्यवस्थित करून केलं.
तर ही असं काय सिस्टीम केलेली आहे. इकडे गुलाबाचं झाड आहे. तर कसं वाटतंय बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाया तर पडार.
तू पडली ना पाया?
तू पडा वाटतंय मला, तू पड.
मी पडलोय, मी रात्रभर इथंच पडलो होतो, पायातच पडलो होतो. तुला माहित आहे ना, इथंच झोपलो होतो ना मी.
जा मग.
जातो आता. वाजलेत 9:45ला 5 मिनटं कमी आहेत, तर निघतो आता कामावर मी.